नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोलकता स्टाईल घुंघनी चाट ही रेसिपी पाहणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, जसा आपला रगडा चाट असतो तशीच, पण जरा वेगळी रेसिपी आहे ही. चला तर या रेसिपीचं प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी 1 कप सफेद वाटाणे आहेत ते उकडवून घेतलेले आहेत. त्यानंतर 3 टोमॅटो ते सुद्धा उकडवून घेतलेले आहेत. 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. खडे मसाले घेतलेले आहेत. अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट मसाला, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. इकडे मी मिक्सरचा जार घेतलेला आहे. आपण आता टोमॅटो प्युरी करून घ्यायची आहे. मिक्सरच्या जारमध्ये टोमॅटो घालून घ्यायचे आहेत व टोमॅटो प्युरी करून घ्यायची आहे. बघू शकता इकडे पाण्याचा वापर नाही करायचा आहे, अशी प्युरी करून घ्यायची आहे. त्यानंतर परत मी इकडे मिक्सरचं जार घेतलेला आहे. आपण आता या मिक्सरच्या जारमध्ये कांदे आहेत ते घालून घ्यायचे आहेत उभे चिरलेले. आपल्याला कांद्याची पेस्ट तयार करायची आहे. आपण आता हे कांदे मिक्सरला वाटून घेणार आहोत, पेस्ट करायची आहे. बघू शकता अशी पेस्ट झाली पाहिजे. आपण आता घुगनी बनवून घेणार आहोत. त्यासाठी इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. आपण आता याच्यामध्ये राईचं तेल आहे ते घालायचं आहे. घुगनी बनवण्यासाठी राईच्या तेलाचाच वापर करा. त्यानंतर जिरं घालायचं आहे, खडे मसाले घालायचे आहेत. खडे मसाल्यांमध्ये मी लाल सुकी मिरची, तेजपत्ता, लवंग, काळी मिरी असं घेतलेलं आहे. आपण आता हे 2 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट आहे ती घालायची आहे. आपण आता हे 2 मिनिटं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये कांद्याची पेस्ट आहे ती घालायची आहे व 5 ते 6 मिनिटं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. कांद्याला चांगलं तेल सुटलं पाहिजे असं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, कांद्याला मस्तपैकी आपलं तेल सुटलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये टोमॅटो प्युरी आहे ती घालायची आहे.
आपण आता हे परतवून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, ग्रेव्ही थोडी अशी ओलसर आहे. आपल्याला ही ग्रेव्ही जरा सुकी करायची आहे, त्यासाठी 5 ते 6 मिनिटं आपल्याला हे परतवून घ्यावं लागेल. बघू शकता थोडं सुकं झालेलं आहे ग्रेव्ही आपली. आपण आता ह्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. धणे पावडर घालायची आहे, हळद घालायची आहे, त्याच्यामध्ये लाल तिखट मसाला आहे तो घालायचा आहे, गरम मसाला घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालणार आहोत याच्यामध्ये व 2 ते 3 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत ग्रेव्हीमध्ये. आपण आता या ग्रेव्हीमध्ये पाणी घालणार आहोत थोडंसं व परतवून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिटं आपलं परतवून बघू शकता तुम्ही झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये जे उकडलेले वाटाणे आहेत ते घालायचे आहेत व परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. आपण आता मिश्रणाला उकळी आणू द्यायची आहे. एक उकळी काढायची आहे मिश्रणाला. बघू शकता मिश्रणाला चांगली उकळी आलेली आहे. आपण आता हे 5 ते 6 मिनिटं शिजू द्यायचं आहे. मिश्रण थोडं घट्ट झालं पाहिजे. बघू शकता असं मिश्रण घट्ट झालेलं आहे आणि आपली घुगनी तयार झालेली आहे. आपण आता घुगनी चाट बनवायला सुरुवात करायची आहे. आपण आता घुगनी चाट असेंबल करून घ्यायचा आहे. अशी प्लेटमध्ये घुगनी घालायची आहे, त्यानंतर हिरवी चटणी घालायची आहे पुदिन्याची त्याच्यावरती, त्यानंतर गोड चटणी घालायची आहे त्याच्यावरती, त्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे बारीक चिरलेली. तुम्ही तुमच्या अंदाजे घाला हिरवी मिरची, जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं. त्यानंतर कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला, त्याच्यावरती टोमॅटो घालायचा आहे बारीक चिरलेला, शेव घालायची आहे, कोथिंबीर घालायची आहे वरून. मस्तपैकी आपला घुगनी चाट तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी असा चटपटीत लागतो खायला. नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.